नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. यंदा महाशिवरात्रीला भद्राची सावली, महादेवाची पूजा कोणत्या वेळी करावी जाणून घ्या. यंदा महाशिवरात्रीचा उत्सव बुधवार 26 फेब्रुवारी रोजी आहे. फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला महाशिवरात्री येते. पंचांगानुसार फाल्गुन कृष्ण चतुर्दशी तिथी 26 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 वाजून 8 मिनिटांपासून सुरू होईल आणि ही तारीख 27 फेब्रुवारी रोजी सकाळी 8 वाजून 54 पर्यंत वैध आहे. महाशिवरात्रीला निशिता मुहूर्तावर मंत्रसिद्धीसाठी पूजा केली जाते. महाशिवरात्रीला निशिता पूजनाचा मुहूर्त सकाळी 12 वाजून 9 ते दुपारी 12 वाजून 59 मिनिटांपर्यंत आहे. यंदाची महाशिवरात्रीला भद्रा आहे. त्या दिवशी म्हणजे सकाळी 8 वाजून 11 मिनिटांपासून भद्र सुरू होतोय. महाशिवरात्रीच्या चतुर्दशी तिथीसह भाद्र पाळला जातोय. रात्री 10 वाजून 5 मिनिटांपर्यंत भाद्र राहील. ही भद्रा पाताळात राहते. भद्रामध्ये महाशिवरात्रीच्या पूजेचा संबंध आहे. तुम्ही भद्रा काळात कोणत्याही देवाची पूजा करू शकता. ही निषिद्ध नाही, कारण ते भद्रा राहुकाल इत्यादींच्या पलीकडे आहेत. देवांचा देव महादेव हा स्वतः महाकाल आहे, ज्यामध्ये भूत, भविष्य आणि वर्तमान समाविष्ट आहे. तो त्रिकालदर्शी आहे. अशा परिस्थितीत तुम्ही महाशिवरात्रीची पूजा ब्रह्ममुहूर्तांपासूनच करू शकता आणि ती दिवसभर होईल. शुभपूजेसाठी मुहूर्त पाहण्याची गरज नाही.